सर्वांना नमस्कार. पालीसारख्या शहराला सरसगडासारखा ऐतिहासिक ठेवा लाभलेला आहे, परंतु हिवाळा जसा जवळ येतो आणि गडावरचं गवत सुकायला लागतं तसा हा गड वणव्यासारख्या संकटाला सामोरा जातो. या वणव्यामध्ये या गडावरची झाडं देखील जळून जातात, पशुपक्ष्यांची घरटी देखील जळतात आणि पालीकर देखील तापमानाच्या संकटाला, तापमानाच्या हल्ल्याला सामोरा जातो. या सगळ्यावर उत्तर म्हणून Shivrun Pratishthan Maharashtra, दुर्ग संवर्धन आणि स्वयंपूर्ण सुधागड आणि यासारख्या अनेक संस्था एकत्र येऊन वनविभाग सुधागड पाली यांच्या सहकार्यानं या सुधागडाच्या अवतीभोवती फायर लाईन आखण्याचं काम हाती घेतलेलं आहे. लवकरच शिवरूमच्या माध्यमातून, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून या प्रश्नावर काही उत्तर शोधता येईल का याचं देखील काम सुरू आहे. मात्र तुर्तास या फायर लाईन आखण्यामध्ये जर कुणाला श्रमदान करण्याची इच्छा असेल तर त्यांनी सोबत दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. शिवरूमच्या माध्यमातून केतनजी मस्के, दुर्ग संवर्धनच्या माध्यमातून प्रदीपजी गोळे आणि स्वयंपूर्ण सुधागडच्या माध्यमातून दत्तात्रेयजी दळवी हे या मोहिमेची संपूर्णपणे धुरा आपल्या खांद्यावर घेतलेली आहे. त्यांनी या लोकांना आपण संपर्क साधू शकता आणि या कार्यामध्ये आपण सहकार्य करू शकता. धन्यवाद.